रामाच्या पोतीचा आद्या इतुई मला योक, रामया लक्ष्मण राजा दशरथाच ल्याक. रामाच्या पोतीचा आद्या इतुई मला दोन, इंद्र सबला थाटरत काही शेषा गयाच बन. रामाच्या पोतीचा आद्या इतुई मला तीन, राजा जनबिकाची लेक राजा दशरथाची सुन. रामाच्या पोतीचा आद्या इतुई मला चार, देव माझ्या त्या इठ्ठलाच्या गळा गुंपिती चंद्रहार. रामाच्या पोतीचा आद्या इतुई मला पाच, रामाची सीताबाई सीता वलकली मनी हास, वलकली मनी हास, सीता वलकली मनी हास. रावण चाली वाट मंडोदरी या सांगी सपन. ऐका रावणा धीर धरा, ऐका रावणा धीर धरा, हिग रामाची पतिव्रता नको अनुसा इग्न घरा, अनुसा इग्न घरा, नको अनुसा इग्न घरा. रावण चाली वाट मंडोदरी या सांगी सपन. ऐका रावणा खाली बसा, ऐका रावणा खाली बसा. रामाची पतिव्रता फळ लाभल तुम्हा कस, लाभल तुम्हा कस, फळ लाभल तुम्हा कस. कपटी रावईन आला बैरागी होऊईन, बैरागी होऊईन, गेला शीतला घेऊईन. कपटी रावणान त्यानं कपट विद्या केली, रामाची पतिव्रता भिक्षा मागून सीता नेली. सीतच्या शोधायाला देव गेले ती कोण कोण, रामया लक्ष्मण मोर मारुती कारकुन. सीतच्या शोधायाला देवायामधी देव देव मारुती धाकईला, रामाच्या सीतसाठी जातो लंकला एकईला. अशोकवनामधी सीता बसली दुचीत, रामाचा एवढा दूत तत मारुती अवचित. राम निघाल वनवासाला नगरी अयोध्या दिससून, संग निघाला लक्ष्मण, संग निघाला लक्ष्मण.
राम निघाल वनवासाला, नगरी गेला नंदिका वनावरी, संग सीताया निरधारी, लक्ष्मणाला माया भारी. नंदिका वनावरन राम गेल्या ती चित्रकूटा, भरत बोलतो वशिष्ठाला, चला संतानो भेटीला. नंदी चित्र या कुटावरन राम गेल्या ती पंचवटी, माझ्या शिजीच्या गडईने तिथं तीर्थाची हवा मोठी.